पाच प्रकारची दानं करावी लागतात तेव्हा मुक्तता होत असते. सहजासहजी मुक्तता होत नाही. तुम्ही म्हणाल की नाही, मेले, मौत केली, संस्कार केला, आता दहावा करो, लोक जेवू घालू. नाही, लोक जेवू घातल्याने नाही मुक्तता भेटणार. संत पूजन तुम्हाला करावं लागेल. जी संत ईश्वराच्या जवळ आहे, जी संत साधू देवाचा कैवा, तुमचा कैवार घेऊन देवाजवळ गाराणं मांडतील. तुम्ही कितीही शहाणे, कितीही ग्रॅज्युएट झाले तर तुमची केस तुम्हाला लढवता येत नाही, वकील लागतोच की नाही. तसं देवाजवळ वकील लागतो, ते संत आहे. ती संत प्रार्थना करतात आणि मग पाच प्रकारची दानं काल झाली, चार प्रकारची झाली आणि आज पाचवं आईच्या निमित्ताने दान म्हणजे ज्ञानदान. हे ज्ञान तुम्हाला मी सांगत नाहीये, नीट लक्षात घ्या बरं का, की हे ज्ञान तुम्हाला नाही सांगत, हे ज्ञान तो आत्मा इथंच आहे, त्याला सांगणे. त्याला थोडासा जरा धीर भेटतो का? कारण थोडक्यामध्ये सांगतो, मृत्यू झाल्यानंतर 3 तासाच्या आतमध्ये त्याला यमपुरीचं दर्शन झालेलं आहे. यमपुरीचं दर्शन झाल्यानंतर त्यांनी यमाची यातना बघितलेली, सगळे कष्ट बघितलेले, तिथं तेलाच्या कढाया उकळत्या, काचाचे रस्ते, सुयांचे तलवारींचे रस्ते, झाडं, ते सगळं बघितले. नरकाची पद्धती आहे. आता ते विस्तृतपणे कधी ऐकाल, गरुड पुराणामध्ये त्याचं वर्णन आलेलं आहे. पण अनंत प्रकारचे नरक आहे आणि ते नरक भोगायला जीवाला ह्या नेल्या जातं. जो पाप बुद्धीना माणूस जर गेला असेल तर त्याला नरकाचं दर्शन होतं. 3 तासामध्ये त्याला वापस आणलं आणि वापस आणल्यानंतर त्याचा आत्मा 10 दिवस आपल्याच घरापर्यंत राहतो. माहिती तुम्हाला? तो आपल्याच वळचणीला आहे, गावाच्या वेशीला आत्मा आहे. तो आत्मा गेलेला नाही, शरीर गेलं फक्त. आपण काय केलं, शरीराला जाळून आलो, शरीर गेलं, शरीराची माती झाली. भूमी राप नलो वायू, पहिलं भूमितत्व संपतं, दुसरं पाणी तत्व संपतं, तिसरं वायुतत्व संपतं, चौथं अग्नितत्व संपतं आणि पाचवं आकाश तत्व संपतं. भूमितत्व संपलं म्हणजे माणूस जड होतं. दुसरं वायू तत्व संपलं म्हणजे माणसाच्या शरीरामधला गॅस बाहेर पडत नाही, पोट डांबरलं म्हणतो की नाही आपण. म्हातारा माणूस जायला जे झालं त्याचं पोट डांबरतं, जड होतं, कठोर होतं. वायुतत्व गेलं. तिसरं अग्नितत्व म्हणजे भूक लागत नाही म्हाताऱ्या माणसाला, जाणाऱ्या माणसाला भूक लागती का हो? हळूहळू भूक कमी झाली का समजून जायचं दादा, हे लक्षण आहे मृत्यूचे. संत सांगतात की कालने आवत संदेश दियो बाल तेरे श्वेत भये. पहिल्यांदा कानाजवळची केस जर पांढरी झाली तर समजून घ्या आता मृत्यू व्हायला लागला. पण आता कोरोना काळापासून आपले मृत्यू 10व्या वर्षातही व्हायला लागले, 15व्या वर्षामध्ये व्हायला लागले, लहान लेकराची सुद्धा केस पांढरी व्हायला लागले. ते मृत्यूची लक्षणं नाहीये. मृत्यूची खरी लक्षणं गात्र शिथिल झाले, गात्र शिथिल झाले, केस पांढरे झाले, कानाच्या पाळ्या लांबायला लागल्या, हात थरथर करायला लागले, दिसायची दृष्टी कमी झाली, कानाचं ऐकणं कमी झालं, उभं राहण्याची स्टेबिलिटी संपली. मृत्यूची लक्षणं आहे. मृत्यू जवळ आला. पहिल्यांदा भूमितत्व म्हणजे शरीर, भूमितत्व तुमच्यातलं निघून गेलं, शरीर जड झालं. दुसरं अग्नितत्व निघून गेलं, भूक लागत नाही, आता खाऊ वाटत नाही, काहीच खाऊ वाटत नाही, पोटामध्ये जात सुद्धा नाही. तिसरं वायुतत्व, पोट डांबरायला लागलं, गॅस बाहेर येत नाही.
ही तत्व आपल्या शरीरामधून निघून जातात. ही किती तत्व आहेत? पंचतत्व. भूमी आप म्हणजे पाणी तत्व निघून गेलं की आता पाणी त्याच्या पोटामध्ये टाकायचा माणूस प्रयत्न करतो, पण पोटात जात नाही, घोट खाली जात नाही, गळा घरघर करतो, नरड खरखर वाजायला लागलं, आपण म्हणतो घोर सुरू झाला. गुरगुर सुरू झाली म्हणजे काय? मृत्यूची लक्षण आहेत. अग्नितत्व गेलं, पाणी तत्व गेलं, वायू तत्व गेलं, आता आकाश तत्व. आकाश तत्व म्हणजे त्या माणसाचा आवाज गेला. पाचवा ज्या क्षणी आवाज गेला समजून जायचा मृत्यू जवळ आहे. हा मृत्यू जवळ आल्यानंतर माणसाच्या शरीराची आता माती होणार आहे, आत्मा निघून जाणार आहे. आत्मा काढतो, यम येतो, दारातोंडी उभा राहतो, ते यमाला बघून हगमूत एकत्र होते. जाणाऱ्या माणसाचे बघा दोन्ही मलमूत्र विष्ठा सगळी सोबत होते. त्याचं कारण असं आहे की दारातोंडी यम आहे. त्याची भयान अकराळ विक्राळ आकृती बघितली तर त्याला घाम फुटतो. घाम फुटला आणि त्या यमाला बघून याची सगळं एकत्र झालं, आवाज गेला. यम आत्मा काढतो. पापी माणसाचा आत्मा इंद्रियाच्या द्वारे निघत असतो, पुण्यवान माणसाचा आत्मा सहस्त्रधार चक्रातून निघत असतो. लक्षात आलं? पापी माणसाचा आत्मा मलमूत्राच्या द्वारातून निघत असतो, पुण्यवान माणसाचा आत्मा डोळे उघडे राहिले डोळ्यातून गेला, कान उघडे राहिले कानातून गेला, हात ताठर झाले हातातून गेला, अंगठ्यातून काहींचा आत्मा जातो. पण अंगठ्यातून ज्याचा आत्मा जातो त्याला सहस्त्र विंचवाची वेदना म्हणजे हजार विंचू चावल्यासारखी वेदना होत असते. मरण एवढं सोपं नाहीये ना दादा. तुम्ही म्हणाल अटॅक आला गेला, गेला सहजासहजी नाही गेला, 3 तास यातना राहतातच आणि मग नंतर त्याच्या भोगाला तो तयार होत असतो. तुम्हाला मी सांगत होतो 10 दिवस तो आत्मा इथंच राहिला. वळचणीला उभा आहे, तुमच्या गावाच्या वेशीला उभा आहे, तो बघतोय तुम्ही माझ्यासाठी काय करताय. मग 10 दिवसामध्ये ही पुण्यकर्म कशासाठी करावी लागतात की त्याच्या भीतीची काहीतरी कमतरता व्हावी, त्याची भीती कमी व्हावी म्हणून, त्याला भय कमी व्हावं म्हणून आपल्याला ही पुण्यकर्म करावी लागतात. त्याच्यामध्ये मी तुम्हाला सांगितलं काय, अन्नदान. प्रथमतः अन्नदान आहे. अन्नदान सगळ्यात श्रेष्ठ आहे. त्या मृतात्म्याच्या निमित्ताने तुम्ही संत भजन केलं, पूजन केलं, संत अन्नदान केलं, तर ते संत त्या जीवात्म्याच्या निमित्त प्रार्थना करणार आहे की बाबा याच्या नरकातून मुक्तता कर. पहिलं अन्नदान. दुसरं त्याच अनुषंगिक वस्त्रदान आहे. त्या जीवाच्या निमित्ताने एखाद्या संताला वस्त्र द्यावं. तिसरं धातुदान आहे. चौथं द्रव्यदान आहे. आणि मग पाचवं सगळ्यात महत्वाचं ज्ञानदान आहे. हे गीतेचे, भगवंताचे, ईश्वराचे शब्द ऐकून त्या आत्म्याला हायसं वाटतं, बरं वाटतं, धीर येतो की मला नक्कीच मृत्यूतून परमेश्वराचं नाव घेतल्याने सुटका आहे. आणि या क्षणाला सुद्धा तो आत्मा कुठंतरी निश्चिंत होत असतो की मला या मृत्यूतून सुटका मिळेल. म्हणून आपण तुका म्हणे माता माझे नाही कोणी, एका चक्रपाणी वंचून या. देवाचं सदोदित स्मरण करता आलं पाहिजे आपल्याला. ते ईश्वराचं स्मरण जर तुम्ही केलं तरच खरा परमात्मा तुम्हाला साध्य होणार आहे. म्हणून त्या ईश्वराला प्रार्थना करा. शेवटच्या समयाला जात असताना त्या देवाला विनंती करा की हे देवा, शेवटच्या समयाला नाती नको, गोती नको, माझा लेक नको, बाप नको, जवळ कोणीच नको, फक्त तूच असावा.
इतना तो करना स्वामी जब प्राण तन से निकले, गोविंद नाम लेकर मेरे प्राण तन से निकले. देवाचं नाव घेऊन आपला देहांत व्हावा एवढी प्रार्थना त्याला करावी. देवाचं नाव घेऊन शेवट झाला पाहिजे. आईनं शेवटपर्यंत ईश्वराचं नाव सोडलं नाही. परमात्म्याचं नाव न सोडता मायाजाळामध्ये ते गुंतली नाही. संत सदा उपदेश देत आहे. संत उपदेश देत असतात, आपल्या डोक्यात त्याचा काही फरक पडत नाही, परिणाम होत नाही. संतांनी नेहमी तुम्हाला चांगलंच सांगितलेलं आहे, ग्रंथांनी तुम्हाला चांगलं सांगितलंय. नवे नवे भगवंत सुद्धा तुमच्यासाठीच अवतार घेतो की बाबांनो सुधरा, पण आपण सुधरत नाही. आपण इथून उठून गेलो की आपल्या प्रपंचाला लागलेलो आहे. आपला जसा आहे तसा प्रपंच आपण ईर्ष्येने, द्वेषाने, जोशाने करायचा प्रयत्न करतो. कुठंतरी आपण माणूस म्हणून या समाजाचं आपण काहीतरी देणं लागतो ह्या उद्देशाने आपण जगलं पाहिजे. नुसता आपला चार भिंतीतला संसारच आपला नाही आहे. जो माणूस व्यापक झाला त्याला शेजारी चांगला वाटेल, त्याला त्याच्या पलीकडचा शेजारी चांगला वाटेल, तळागाळातला माणूस चांगला वाटेल आणि त्याच्याही पलीकडं त्याला गावही चांगलं वाटेल, त्याला राज्य चांगलं वाटेल, तालुका चांगला वाटेल. पण ज्याच्याकडं दुर्बुद्धी आहे, ज्याच्या अंतकरणामध्ये चांगुलपणा नाही आहे, त्याला घरातली माणसं सुद्धा वाईट वाटत असतात. घरातली माणसं सुद्धा त्याला चांगली वाटत नाही. घरातल्या माणसांचं सुद्धा तो ऐकून न ऐकल्यासारखं करतो. घरातली माणसं सुद्धा त्याला वैरी वाटतात. बाप वैरी वाटतो, आई वैरी वाटते. असा मुलगा जन्माला येणं म्हणजे दगड जन्माला घातल्यासारखं आहे. आपले आईबाप किती चुकीचे असू द्या, वाक्य नीट ऐका, पण त्यांनी एक चांगलं कृत्य केलेलं आहे की तुम्हाला ह्या संसाराचं दर्शन घडवलं. आईनं तुम्हाला जर जन्म दिला असेल तर तिच्या उपकाराच्या निमित्तानं तीन प्रकारचे ऋण असतात. एक भगवंताचं आपल्यावरती ऋण आहे म्हणून त्यांनी आपल्याला शास्त्र सांगितलं. दुसरं आपल्यावरती संतांचं ऋण आहे म्हणून त्यांनी आपल्याला चांगले मार्ग दाखवले. तिसरं आपल्याकडं आईबापाचं ऋण आहे. आईबापाचं ऋण फेडलं जाऊ शकत नाही. कर्ज फेडलं जाऊ शकतं. एखाद्या सावकाराकडून, एखाद्या शेटकडून तुम्ही पैसे घेतले, ते तुमचे फेडणं होईल, व्याजासहित वापस कराल, पण ऋण फेडल्या जात नाही. ते फेडण्यासाठी प्रत्येक मुलाने तत्पर राहिलं पाहिजे. प्रत्येक मुलाने तत्पर राहिलं पाहिजे. ऋणानुबंधनाने संतान जन्माला येते, पूर्वकर्म प्रारब्धाने संतान जन्माला येते, उदासी पुत्र जन्माला येतात, पण सेवक पुत्र जन्माला यायला भाग्य लागतं. सेवक पुत्र आपण जन्माला जर घातले तरच आपली खऱ्या अर्थानं सेवा होत असते. देव जवळ करा, त्याची शेवटची उशी असावी आपल्या. तुझ्या मांडीची उशी नशिबी कशी मिळे आम्हा. देवाला प्रार्थना करा, रडून पडून देवाला विनवा. जो देव तुमची ज्याच्यावरती भावना आहे त्याला प्रार्थना करा की तुझ्या मांडीची उशी एकदा तरी आम्हाला दे बाबा.
आपण आपल्या लेकराची उशी बघतो, याच्या मांडीवर जीव गेला, त्याच्या मांडीवर जीव गेला. भलेही त्याच्या मांडीवरती जीव गेला असेल पण तुमचा उद्धार होणार नाही. त्याच्या मांडीची उशी तुम्हाला घ्यावी लागेल, भगवंत तुम्हाला जवळ करावा लागेल. आईना देव जवळ केला. आईची ममता व्यापक असते दादा. आईच्या ममतेतून देवादेव सुद्धा सुटलेले नाही. राम लंका जिंकले, लंका जिंकल्यानंतर आता सगळी सावरासावर झालेली आहे. लंका जिंकली आणि लंका जिंकल्यानंतर सगळी सावरासावर झालेली आहे. एवढं मोठं साम्राज्य जिंकलं हो. 1 ग्राम सोनं घ्यायचं तरी 10 दिवस कामाला जावं लागतं, पैसे साठवावे लागतात, त्याच्यातूनही बरीच वनवन असते. एक अंगठी करायला वयाचं 50-60 निघून जातात, सहजासहजी होत नाही ना. 1 तोळा करायचं ती बायको दर दिवाळीला बुनबुन करत असते, दर सणाला रागराग करत असते, दर सणाला आदळापट करते, पण तिला 1 ग्राम 10 ग्राम 5 ग्राम घेता येत नाही. तुटलेली पोत सहजासहजी गाठणं ते आपल्याच्याने होत नाही. पण रामाने लंका जिंकली दादा, दृष्टांत नीट ऐका. लंका जिंकली, लंका जिंकल्यानंतर बाहेर सावरासावर चालली, सगळे लक्ष्मण तिकडे आता सैन्याला वानर सेनेला जवळ करतोय, एकत्र करतोय, वापस निघायचंय. आणि मग शेवटचं लक्षात आलं लक्ष्मणाच्या, राम कुठं दिसत नाही, राम दिसत नाही म्हणून लक्ष्मण सैरावैरा झाला. आणि लक्ष्मण बाहेर पडला. लंकेच्या बाहेर पडल्यानंतर एका उद्यानामध्ये राम बसलेले. विचारपूस केली, तिथपर्यंत पोहोचले आणि बघितलं की राम पाठमोरे आकृती करून बसलेले. रामाची पाठमोरी आकृती बघितली, लक्ष्मण जवळ जातो आणि जवळ गेल्यानंतर हळूवार पावलाने लक्ष्मण गेला आणि लक्ष्मणाच्या लक्षात आलं की राम हुंदके देत आहेत, रडत आहेत. लक्ष्मण अचंबित झाला, पायाखालची जमीन सरकली. अरे एवढी मोठी लंका जिंकली आणि लंका जिंकल्यानंतर रामाच्या डोळ्यातून अश्रू असावे. पटकन पुढे गेला, रामाची हनुवटी उचलली, जवळ घेतलं, छातीला कवटाळून धरला आणि रामाला विचारलं की रामा बंधुराज, काय असं चुकलं रे माझं? आपण एवढी मोठी लंका जिंकली ना बाबा, अरे एवढं मोठा पराक्रम आपण केल्यानंतर सुद्धा तुझ्या डोळ्यामध्ये अश्रू असावे, काय काय नेमकी गडबड तरी काय झाली? तर रामाने अश्रू पुसले आणि समोर लक्ष्मणाकडे बघितलं. लक्ष्मणा, अरे चुकी काही झालेली नाही, चुकी काही झालेली नाही, पण अपि स्वर्णमयी लंका नमे लक्ष्मण रोचते, हा रामायणातला श्लोक आहे. लक्ष्मणा, अरे सोन्याची आहे, सुंदर आहे, वैभवशाली आहे, परंपरागत आहे, याच्यासारखं वैभव पृथ्वी तलावरती दुसरं काही नाहीये. बरोबर आहे तुझं म्हणणं, पण जननी जन्मभूमिश्च सर्गादपि गरीयसी, मला या क्षणाला माझ्या आईची आठवण येते रे बाबा. या पराक्रमामध्ये माझी आई समोर असायला हवी होती. माझी माता जर समोर असती तर माझा हा पराक्रम दिव्य झाला असता, मोठा झाला असता, वैभवशाली झाला असता. देवादिकांना सुद्धा मातेची आठवण. जननी जन्मभूमिश्च सर्गादपि गरीयसी, माझी आई माझ्याजवळ असायला हवी. आता लवकरात लवकर लक्ष्मणा तयारी कर आणि तयारी करून आपल्याला अयोध्येला वापस जायचंय. माझ्या आईचे आणि माझ्या जन्मभूमीचे मला दंडवत करायचे, मला त्यांच्या चरणाला लागायचे. देवादिकांना सुद्धा जगाच्या पाठीवरती जगत जेता झालेला, जगत तत्व मान्य करणारा अनंत ब्रह्मांडाचा नायक अगोचर भगवान गोपाल कृष्ण सुद्धा त्या यशोदेचा मार खातो ना हो दादा. आई त्या यशोदेचा मार खातो, तो आई झाल्याचे पांग फेडतो. एका कवणामध्ये यशोदा म्हणते की कान्हा तू माखन खाल्लं का रे? कृष्णा तू लोणी चोरलं? कृष्ण म्हणतो नाही चोरलं आई. आणि मग आई घडोघडी विचारते, गवळणींच्या तक्रारी आलेल्या, यशोदेचं वारंवार गाऱ्हाणं आहे, यशोदेचं वारंवार म्हणणं आहे, अरे गवळणींच्या तक्रारी आल्या, तू वारंवार खोटं बोलतोस, खोटं बोलतोस. आणि मग ती यशोदा रुसून बसली, डोळे पाझरायला लागले, डोळ्यातून पाणी यायला लागलं. आणि पाणी आल्यानंतर त्या कृष्णाला सहन झालं नाही, ते बाळ कृष्ण तिच्याकडे जातो, तिच्या हनवटीला हात लावतो. हात लावल्यानंतर आईला म्हणतो, आई तू असं का विचारते मला? अगं मी वारंवार सांगतोय की मी मक्खन खाल्लं नाही, मी दूध चोरलं नाही, मी लोणी चोरलं नाही, तर तू माझ्यावरती आळ घेतो. आणि एक शब्द असा कृष्णाने तिथं वापरला, बरोबर आहे तुझं म्हणणं, तुझं म्हणणं बरोबर आहे, कारण मी परक्या आईच्या पोटी जन्माला आलो ना. अहो यशोदेच्या ठसकन काळा ते शब्द लागले, काळजाला शब्द लागले आणि यशोदा ढसढसून रडायला लागली. आणि कृष्णा तुझ्या मनामध्ये असं वाक्य तरी कसं आलं रे, असं तुला बोलावं तरी कसं वाटलं? आणि कृष्ण सुद्धा तिथं रडतो, बालकृष्ण तिथं रडतोय, यशोदा तिथं रडतोय, दोघंही माय लेकरं गळ्यामध्ये पडून रडतात. आणि मग कृष्ण हळूच तिच्या मनसमजुतीसाठी म्हणतो की मैंने ही माखन खायो. यशोदे आई मीच माखन खाल्लं होतं, परंतु लपून धरत होतो. एवढी एवढी देवादिकांना सुद्धा आईची ममता सांभाळल्या गेल्या. आईच्या प्रेम पाशामध्ये, आईच्या ममतेमध्ये भगवान श्री चक्रधर स्वामी महाराष्ट्रामध्ये आले. आल्यानंतर काही ठिकाणी असे प्रसंग आले आणि प्रसंग आल्यानंतर आवर्जून सर्वज्ञ सगळं जाणता, मर्मज्ञ सगळं जाणता, पण तो सर्वज्ञ मालूबाईची आण म्हणून लोकांना सुद्धा सांगतो की मला माझ्या आईची शपथ आहे. म्हणून घरातले मायबाप जपा बाबांनो, घर गळकं असू द्या, तुटकं असू द्या, खाली फरशी नसू द्या, पण त्या घराच्या दारासमोर जर आई तुमची खुर्ची टाकून बसलेली असेल, बाप तुमची खुर्ची टाकून बसलेली असेल, तुमचं घर सगळ्यात श्रीमंत घर आहे. शोकांतिका अशी दादा की दहाव्याच्या कार्यक्रमाला शेठ तरुण मंडळी यायला पाहिजे, पण दहाव्याला मोठी माणसं येतात, ज्यांना जायचंय ते येतात, पण वरातीमध्ये तरुण मंडळी असतात, तिथं त्यांचं आयुष्य वायाला चाललंय. मी वारंवार इथं पण 2-3 वेळा सांगितलं की तरुण मंडळींना अवश्य दहाव्याला पाठवा, की त्यांना कसं जगायला पाहिजे हे दहाव्याच्या प्रवचनातून तुम्हाला ऐकायला येईल. आई वडिलांची कशी सेवा करायला पाहिजे. यापैकी इथं बसलेल्यापैकी बरेचशांचे आई वडील निघून गेलेले, तुम्ही काय तुमची सेवा, त्यांची सेवा करणार आहे? आता तुमची सेवा व्यवस्थित झाली पाहिजे असं तुमचं चिंतन आहे, पण ज्यांनी करावी तेच गैरहजर आहे, ते घरी मोबाईल चालवत बसलेले आहेत. म्हणून आई वडिलांची, ज्यांची आई वडील असतील त्यांनी जपा.
आपण सोनं जपतो, नाणं जपतो, नश्वरता जपतो, घरातल्या वस्तू जपतो. ते मोडणार आहे. काचेचा ग्लास विकत घेतला, त्याचं भविष्य काय आहे, तो कधीतरी फुटणार आहे. पण जिथे जागते आई वडील घरामधून जर नाराज होऊन गेले, अनंत काळापर्यंत पितृदोष लागतो, कालसर्पदोष लागतो. मग त्यांच्या शांत्या करायला त्र्यंबकेश्वरला जावं लागतं, गंगेवरती जावं लागतं. हे नंतरचे पराक्रम करण्यापेक्षा दादा आज जर त्यांना आपण खुश ठेवलं, बघा काही माणसं, काही मुलं आई वडिलांमध्ये दोष काढतात, असू शकतात व्यवहारिक दृष्टीनं, हे पण मान्य करा. आईबाप जर असेल बसलेले, लक्षात घ्या, तुमच्यामध्ये माणूस आहे म्हटल्यानंतर तो चुकीचा पुतळा आहे, तुमच्यामध्ये काही चुकीचं असू शकतं ना हो, मान्य करा. पण तुमच्या लेकरांनी जर तुम्हाला सांगितलं हे तुमचं चुकतंय, ते मान्यही करा. आपली चूक जर एखाद्याने सांगितली तर ती चूक सुधारून घ्यायचा प्रयत्न करा. पण प्रपंचाची तोडातोड करू नका, ताटातूट करू नका. एकत्र रीतीनं प्रपंच जर केला तर तो प्रपंच काही ना काहीतरी टिकून राहणार आहे. महाभारताचं नाव आजही घेतलं जातं, एवढं मोठं साम्राज्य होतं, पण वादाखातीर नाव घेतलं जातं, पराक्रमाखातीर नाव घेतलं जात नाही. तुमचं नाव पराक्रमाखातीर, धार्मिकतेखातीर निघालं पाहिजे. अशी तुम्ही जीवनयात्रा तुमची संपवली पाहिजे. घरातील देवासमोर एक वेळेस अगरबत्ती नाही लावली तरी चालेल, पण आई वडिलांच्या खोलीमध्ये, त्यांच्या घरामध्ये, त्यांच्या रूममध्ये नुसती एक मच्छराची अगरबत्ती जरी लावली ना, तुमच्या जीवनाची धन्यता आहे. तुमचं जीवन सुखकर झाल्याशिवाय राहणार नाही. ती माणसं निघून गेल्यानंतर त्यांचे कितीही पुतळे उभे केले, त्यांचे कितीही मोठे फोटो ठेवले, त्यांच्या कितीही आपण पुण्यतिथ्या घातल्या, पण त्यांच्या स्मृती वापस येणार नाही. स्पर्शाची जागा जगाच्या पाठीवरती कुठलाच मोबाईल, कुठलाच रोबोट, कुठलीच वस्तू, कुठलाच माणूस घेऊ शकत नाही. आईचा जो स्पर्श आहे तो स्पर्श जपला पाहिजे. लेकराला वरती फेकल्यानंतर ते हसतच खाली येतो, कारण त्याला माहिती आहे की आपल्या बापाच्या हातामध्ये आपण जाणार आहोत. एवढा विश्वास आपल्याला आपल्या लेकरांमध्ये तयार करता आला पाहिजे, मात्यापिताईमध्ये तयार करता आला पाहिजे. म्हणून आई वडिलांची छळवणूक करू नका, जपवणूक करा.